आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. आज गरिबाचा काजू वेल उपडण्याचं कामकाज सुरू आहे. पाठीमागं बोलवलं होतं, त्यावेळेला तुम्ही कारणं सांगितली, अहो शेंगा काढताना बोलवा. आता प्रत्यक्ष शेंगा काढण्याचं कामकाज सुरू आहे. तेव्हा इच्छुकांनी आवडीच्या शिवारामध्ये येऊन येथेच शेंगा खावाव्यात, कारण जास्त पावसामुळं शेंगाचं उत्पन्न थोडं कमी आहे, घटलेलं आहे. अति तिथे माती याप्रमाणे अति पाणी झाल्यामुळं शेंगा कमी आहेत. इथं खायला काय हरकत नाही, कितीही खावा, त्याबद्दल मालकाचं काय बंधन नाही, पण इथं येऊन खायचं, कोणालाही घरी दिलं जाणार नाही. तर हे जे वेल आहेत हे उद्याच्याला उपडले जाणार आहेत. ही नर्सरीच्या ऊसाची लागण. आता दोन टोकी आपण भुईमुग केल्यामुळं वेल पसरलेत आणि ऊसाला जरा वसप झालेले आहे, त्यामुळं हा फुटवा फुटण्यास थोडा अवधी लागत आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं या इकडचं क्षेत्र उद्याच्याला उपडून टाकलं जाणार आहे. अवश्य शेंगा खायला या. पुन्हा कोणी कमेंट करायचे नाही की आल्यावर बोलवा, याल उपडून टाकलेत. येणे खाणे गप्पा मारणे, तुझं कसं माझं कसं आहे तसं निरोप घेऊया. आता ह्या बाजूला सकाळपासून आमचा विनायक आणि त्याचे शिलेदार आपणाला माहीतच आहेत, अरुण भाऊ शेतीतील गुरु, त्याचे खास मित्र बबलू शेठ. तर ह्यांनी आज सकाळपासून वेल उपडलेला आहे. उन्हाचा रट सुरू आहे, ऊन मी म्हणत आहे. तर अशा पद्धतीनं हे जी शेंग दाखवत आहे ही फुले प्रगती आहे. शेंग लहान असती पण टच भरलेली असती, वाळून देखील तिचा आकार एवढा लहान होत नाही. ह्या दोन बाती आणि ह्या इकडच्या खोडव्याकडचा आवड हा फुले प्रगतीचा आहे. आता पुढच्या बाजूला जाऊया आपण.
ही जी आहे ही मोठी शेंग, हिला धनलक्ष्मी असं म्हटलेलं आहे. तर ही शेंग काढाव गेलेली आहे. जाऊ दे, कशावर तरी जाणारच आहे, वाळून जाण्यापेक्षा बरं ना. तर आता ही शेंगाची वसप उपडून काढल्यामुळं ही नर्सरी कशी दिसते पहा तुम्हाला. फुटवा फुटायला लागलेला आहे. अजून एक महिन्याभरामध्ये हा ऊस फुटव्यासह जोमानं आलेला दिसेल. तर ही धनलक्ष्मी शेंग मोठी आहे, पण वाळल्यानंतर थोडी आकसून येते किंवा आखडली जाते, बारीक होते. वेल काढल्यामुळं आता या फुटव्याला गती येईल. वसप निघाल्यामुळं उसाला हवा खेळती राहील, चांगल्या प्रकारे ऊन मिळेल आणि कोंबाच्या फुटव्याच्या वर कुठलेही वजन नसल्यामुळं तो फुटवा वेगानं वाढेल. हे आहे नानांच्यासाठी हत्ती गवत. आपल्याला आवडी पॅलेस आवडीच्या शिवारातून दिसतच आहे. शिवाय हे नारळाची झाडं आता आम्ही कामगार सांगून नारळ पाडायचं बंद केलेलं आहे. जसं नारळ पडल तसं फिरायला आल्यानंतर उचलून घेऊन जाणे. टिकवून टिकवून खाल्लं, टिकवून टिकवून तर पुरवटी येते. एकदम असं काय पुरवटी येण्यासारखं नाही. सोन्याच्या कोंबडीची गोष्ट माहीतच आहे तुम्हाला. तर हे आमचे तीन शिलेदार असल्या उन्हाच्या राठामध्ये वेल उपटण्याचं काम करत आहेत. वेल उपटणे म्हणजेच एक प्रकारचं ताकदीचं काम आहे. आता प्रत्यक्ष त्यांच्याजवळ जाऊया. हे पहा, उपडून टाकलेलं आहे. का असतं, चिखल लागलेला असतो. ॲडव्हान्समध्ये एक दोन दिवस जर का वेल उपडून टाकले तर महिला मंडळाला तोडताना त्रास होत नाही. शिवाय रानातील माती रानातच गळून पडते आणि शेंगामध्ये देखील चिखल होत नाही. अशा पद्धतीनं या बाजूचं आवड उपडायला सुरुवात केलेली आहे.
नमस्कार अरुण भाऊ.
नमस्कार.
काय काम कसं युद्ध पातळी सुरू आहे ना?
काम युद्ध पातळीवर सुरू आहे.
काय त्रास होत असेल तर सांगा.
त्रास उन्हाचाच व्हायला लागलाय आता.
मग आता काय करूया?
काय करता त्रास?
थोड्या दिवसामध्ये ऑक्टोबर हीट सुरू आहे.
होय.
ॲडव्हान्समध्ये ऑक्टोबर हीटचा नमुना आपल्याला अनुभवता येत आहे. ह्या हीटमुळं, उष्णतेमुळं डोळ्याचे विकार, लहान मुलांना गोवरसारख्या साथी, वयस्कर व सिनियर सिटीजनना धाप वगैरे लागणे, शिवाय थंड ताप, डोकेदुखी, अंगदुखी ह्या देखील बाबी ह्या उन्हामुळं त्रासदायक होतात. तरी सर्वांनी ह्या उन्हामध्ये काळजी घ्यावी. उन्हाच्या रटात कोणीही बाहेर पडू नये. 12 ते 4 ह्या वेळेमध्ये घरी थांबावं, भरपूर पाणी प्यावं, कमी आहार घ्यावा, हेच आवडी चॅनेलच्या वतीनं आपणास विनंती आहे. काळजी घ्या आणि दुसऱ्यांचीही काळजी करा. आमचा विनायक येता येता औषध मारून आला. त्याच्या पंपानं काल जरा घोळ केला, 2-3 पंप होतं ते मारून आला. जरा शेंगा दाखवावं, अहो हातातनं दाखवलं असतं जरा लोक.
थांबा थांबा, बघतो, थांबा जरा.
बघा,
पडतो बघा तोपर्यंत मला जरा चांगला येईल जरा मला गावला तर मी दौतूच, थांबा.
हे असं आहे शेंगाचं पीक. हां, अहो चांगलं नको, जसं आहे ते लोकांना खोटं दाखवायचं नाही.
तसं नाही ते, ते नाही, जसं आहे ते तसं नसतंय. व्हिडिओ बघणार आहे ती माणसं.
हां, नाही नाही, व्हिडिओ बघणार असणार आहेत म्हणून काय?
एखादा बबलू असला तर दाव रे एखादा.
हां, नको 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 नको, खोटं दाखवू नका. काय असेल ते खरं. शेवटी काय आपलं आपल्यालाच असणार आहे, त्यामुळं लई अपेक्षा करायची नाही. भगवंत जे देईल ते आपण घ्यायचं, मान्य करायचं. आवडी चॅनेलच्या वतीनं पुन्हा एकदा सर्वांना शेंगा काढणीचं काम सुरू आहे. गरिबांचा काजू रविवारी खास महिला मंडळ कारंदवाडीवरून टेम्पोवून आणलं जाणार आहे. कामाची रेलचेल सुरू आहे, त्यामुळं जुन्यातल्या लोकांच्यासारखं पहिल्यासारखं कुणीही आता तोडून ढिगावर न्यायला येत नाही. पगारच्या पगार आणि शेंगाच्या शेंगा अशा धर्तीवर हा महिला वर्ग रविवारी धुम्मड उठणार आहे आवडीच्या शिवारामध्ये. तुम्ही देखील तोडायला बी या, खायला बी या आणि मालकाला थोडंफार द्यायला बी या. बघूया किती मालकाबद्दल आपल्याला प्रेम आहे. ओके, मला खूप बोलायचं आहे, पण वेळेचं बंधन लक्षात घेऊन मी माझा व्हिडिओ ह्या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रत्यक्षात व्हिडिओ तुम्हाला नंतर पाठवले जातील. Okay, have a nice day. 12चा रट सुरू आहे. मला देखील सावलीला गेलं पाहिजे तुमच्यासाठी.